श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi व्लॉगमध्ये. आणि स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस हा खूप छान आनंदाचा आणि मजेचा जावो ही सदिच्छा. तर आज आहे नागदिवे पूजन आणि आजचा हा सण जो आहे ना तो महाराष्ट्रामध्ये तसेच ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा सण साजरा केला जातो. तर मी पण आजची ह्या नागदिव्याची पूजा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि नागदिव्याचा जो काही स्वयंपाक आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ही बाजरीच्या पिठाची नागदिवे आणि बाजरीची भाकरीसुद्धा आहे मला आणि आस्थाला खूप खूप जाम पद्धतीने आवडते.
खूप आवडते.
तर आमच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ स्किप करू नका.
शेवटपर्यंत राहा, स्किप करू नका.
आणि माझ्याकडे इथे सकाळचा स्वयंपाक केला होता मी, वरण होतं, भात होता आणि हे सर्व काही होतं. पण मला आता पूजेसाठी ना ताजा स्वयंपाक बनवायचा होता. त्याच्यासाठी मी एकदम छोटे छोटे डबे होते आपले वरण भाताचे, त्याच्यामध्ये मी वरण आणि भात मी लावून घेतला. आपल्याला पूजेसाठी ना ताजं पाणी घेऊन करून नैवेद्य केला हे केलं तरच आपल्या मनाला समाधान वाटतं, नाहीतर मग मनाला एक वेगळीच रुखरुख वाटते. आणि इथं मी कुकरची सगळी तयारी केलेली आहे आणि इथं मी लागलीच कुकर गॅसवर ठेवून घेतलं आणि हे कुकर होत आहे तोपर्यंतच माझी इकडं भाजीची पण तयारी झाली होती आणि लागलीच मी इकडे भाजीला पण फोडणी टाकून घेतलेलं आहे. मी इकडं माझी भाजी इथं आता झालेली आहे आणि भाजी होत असतानाच इकडं मी लगेच पीठ पण मळून घेतलेलं आहे. पीठ आपलं छान भिजलं की छान पोळ्या होतात ह्या आपल्या. पीठ भिजून मी बाजूला ठेवला आणि हे माझं कुकर पण आता रेडी झालं वरण आणि भाताचं. लागलीच मी त्या वरणाला हटून वगैरे घेतलं आणि मी त्याला उकळून घेतला. आणि इकडं आईची तोपर्यंत नागदिव्याची तयारी चालू झाली. आई म्हणजे तू इकडचा स्वयंपाक आवर बाकीचा, मी इकडं नागदिवे बनवते. आईकडं मी गव्हाचं पीठ दिलं, बाजरीचं पीठ दिलं आणि आईनं इकडं खूप छान असे नागदिवे बनवले.
प्रकारे आपल्या इथं बनलेली आहेत. करायला अजून पण काही.
आणि मग इकडं मी पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवलं होतं आणि त्याच्यावर चाळणी ठेवली होती. त्या चाळणीला मी तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी हे नागदिवे वाफून देण्यासाठी मी ठेवून टाकले. आस्थाला आणि मलाच आमच्या घरामध्ये खूप नागदिवे आवडतात. तर माझा स्वयंपाक सगळा आता झालेला आहे. स्वयंपाकामध्ये आमच्याकडं ना हरभऱ्याची भाजी, ओल्या हरभऱ्याची भाजी असते, सपक वरण असतं, भात असतं आणि हे नागदिवे बनवले आहेत बघा. हे गव्हाच्या पिठाचे नागदिवे आहेत, हे दिवे आहेत, हे बाजरीच्या पिठाचे नागदिवे आणि हे बाजरीचे दिवे आहेत. मग ह्याच्यामध्ये आता आम्ही ना नागदिव्यामध्ये आम्ही नैवेद्य भरतो, त्याच्यामध्ये भात, वरण आणि आपली ही जी हरभऱ्याची भाजी असं भरतो आणि मग पूजा करतो. तर आता स्वयंपाक तर माझा सगळा उरकलेला आहे. मी स्वतः आता रेडी होते आणि मी आता इथं रेडी होऊन आले. गाऊनवर आपल्याला ना पूजा वगैरे करायला नकोच वाटतं. मी साडी घातली आणि साडी घालून आली की इकडे मी लागलेच नैवेद्य वगैरे भरला. त्याच्यामध्ये वरण, भात आणि मेथीची भाजी असं भरलं, कारण मला हरभऱ्याची भाजी भेटलीच नाही, त्याच्यामुळे मी हिरवी भाजी म्हणून मेथीची भाजीच बनवली होती मी. आणि मी पूजेची इथं तयारी चालू केलेली आहे. दिव्यामध्ये मी वाती वगैरे टाकून ठेवल्या होत्या, तेल टाकलं होतं, ते दिवे मी पाजळले आणि मनोभावे मी प्रार्थना केली. आणि हे नागदिव्याचं जे दिव्याचं जे हे राहतं ना, ते लेकरांना काजळ घातलेलं खूप छान असतं. त्याच्यामुळे मी लागलीच एक पळीवर लगे मी त्याच्यामध्ये ना हे काजळ धरलं आणि हे काजळ ना लेकरांना डोळ्यासाठी खूप छान असतं. आणि अशा प्रकारे इथं माझी नागदिव्याची पूजा आता पूर्ण झालेली आहे आणि सर्व काही आमचा स्वयंपाक तयार झाला आणि ताटं वाढून घेतली जेवायला. आणि हे पहा नागदिवे किती छान दिसत आहेत. सपक वरण, तूप आणि नागदिवे, आ हा हा, खूप खूप छान लागतात. आणि इथं आम्ही मग आता तिघींनी जेवणं घेतलेले, जेवण चालू केलं. स्वयंपाक झाला, पूजा झाली आणि आमची जेवणं पण झाली आणि जेवणामध्ये नागदिवे तर एकदम छानच झाले होते. आणि सर्वांना माझ्याकडून नागदेवी पूजनच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि भेटूया परत अशाच आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.